डिसेंबर महिना सुरू आहे आणि कडाक्याची थंडीही पडतीये, तर अशा वेळी गरमागरम सूप तो बनताय ना, मग त्याचसाठी मी आज घेऊन आली आहे गरमागरम नाचणीचं सूप. हे आपल्यासाठी हेल्दीही आहे, शिवाय ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांना वेट लॉससाठी एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेन तुमच्या फोनची घंटी वाजेल. सुरुवातीला मी इथे अर्धा कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता एक कप पाणी घालून याची एक स्लरी बनवून घ्यायची आपल्याला आणि ही आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. माझ्या नाचणीच्या पिठामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स असतं, त्यामुळे हे नॉर्मल नाचणीच्या पिठा इतकं चॉकलेटी दिसत नाही किंवा डार्क कलर याला येत नाही, थोडासा पांढरट कलर येतो. आता मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक इंच दालचिनी आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्यात. हे दोन्ही थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या मी चिरून घातलेल्या आहेत. तुम्ही हवं तर किसून किंवा ठेचून सुद्धा घालू शकता. त्यानंतर एक इंच किसलेलं आलं घातलंय आणि हे आता आपण व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. हे नाचणीचं सूप थंडीमध्ये खूपच आपल्याला मदत करतं. शिवाय ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी जर सलग पाच ते सहा दिवस हे सूप घेतलं तर त्यांना खूप मदत होते. आता हे सगळं फ्राय झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी, मध्यम आकाराचा कांदा घेतलाय आणि हे सुद्धा आपण फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर साधारण पाव कप बारीक चिरलेलं गाजर, त्यानंतर पाव कप सिमला मिरची घातली आहे. तुम्ही हवं तर चॉपरच्या साहाय्याने सुद्धा बारीक करू शकता आणि हे आपण फ्राय करून घेऊया. थोडंसं कच्चेपण कमी झालं की मग त्यामध्ये आपण पाव कप मटार घालायचे आहेत आणि थोडे स्वीटकॉर्न सुद्धा घालायचे आहेत. जर तुम्हाला यापैकी कुठल्या भाज्या आवडत नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. तुम्ही यामध्ये बीन्स सुद्धा ॲड करू शकता. आता हे आपण व्यवस्थितपणे फ्राय केल्यानंतर थोडीशी हिंग पावडर घातली आहे मी आणि हे आपण मिक्स करून घेऊया. मुलं जर नाचणीचं आंबील वगैरे पित नसतील तर तुम्ही अशा प्रकारे नाचणीचं सूप त्यांना देऊ शकता. सगळ्या भाज्या व्यवस्थितपणे फ्राय झाल्यानंतर ही नाचणीची स्लरी मी यामध्ये ॲड केली आहे आणि याला आपण दोन ते तीन मिनटं सतत मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा लिटर पाणी घालते आणि पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये मी अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घातली आहे.
हे सूप खरोखरच खूप पौष्टिक असतं. यामध्ये असलेले फायबर्स आपल्या शरीराला मदत करतात. आता मी वरून कांद्याची पात घालते बारीक चिरलेली आणि आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मी थोडंसं ज्वारीचं पीठ ॲड केलं होतं त्यामुळे हे थोडंसं पांढरट दिसतंय, पण नॉर्मली नाचणीचं सूप हे थोडं चॉकलेटी, डार्क चॉकलेटी कलरचं होतं. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि हे शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता हे एकदम दाटसर झालेलं आहे. आता पुन्हा याला आपण पाच मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित उकळी आली की हे आपलं एकदम पौष्टिक असं नाचणीचं सूप पिण्यासाठी तयार आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. सोबतच अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.